AARNI तालुक्यातील ब्राह्मणवाडा पारधी बेड्यावर 18 एप्रिलला प्रत्यक्ष भेट देऊन तहसीलदार परसराम भोसले, ठाणेदार पितांबर जाधव व विशेष उपस्थितीत पारधी समाजाचे नेते, समाजसेवक, सेवराई सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष पुणे येथील नामदेव भोसले यांनी तेथील पारधी समाजाचे सर्व स्त्री, पुरुष, युवक, तरुण व मुलांशी प्रत्यक्ष संवाद साधून मनमोकळेपणाने त्यांच्या समस्या, अडीअडचणी जाणून घेतल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष युनुस शेख, पत्रकार रफिक सरकार उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक भाषण प्रखर वक्ते युनुस शेख यांनी मांडले. नामदेव भोसले, तहसीलदार परसराम भोसले यांनी पारधी बांधवांशी संवाद साधला. तहसीलदार परसराम भोसले हे स्वतः पारधी समाजातून आहे. ठाणेदार पितांबर जाधव यांनी आपल्या खास शैलीत कायदेविषयक माहिती देऊन अवैध व्यवसाय करू नये अशी आपल्या भाषणातून जनजागृती केली. तसेच कोणाचा काही त्रास असल्यास थेट संपर्क साधावा असे पटवून देत पारधी समाज व पोलीस प्रशासन यांच्यातील दुरावा कमी करण्याचा सुंदर यशस्वी प्रयत्न केला. तसेच येथे उल्लेखनीय म्हणजे नुकतेच यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील पारधी बेड्यावरील पारधी समाज बांधवांनी त्रासापायी बेडा सोडून स्थलांतर केले होते. त्यामुळे पारधी समाजाच्या सेवेसाठी आपलं सर्वस्व व संपूर्ण जीवन झोकून देणारे नामदेव भोसले हे प्रत्येक पारधी बेड्यावर तेथील शासनाचे अधिकारी, तहसीलदार व ठाणेदारांना सोबत घेऊन थेट बेडे गाठून समाज बांधवांच्या तक्रारी जाणून नोंद घेत आहे व शासकीय स्तरावर तेथील समस्या सोडविण्यासाठी प्रयत्नशील आहेत. नामदेव भोसले यांना पारधी समाज सेवेसाठी राष्ट्रपतींच्या हस्ते 2014ला सन्मानित करण्यात आले आहे.
या तालुक्यामध्ये आमगाव ब्राह्मणवाडा पारधी वस्तीवर आपण आलेलो आहोत. या ठिकाणं शासन आलं आपल्या दारी या उपक्रमाच्या अनुषंगानं पारधी पेढ्यावर विविध प्रकारच्या शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत कशा स्वरूपात पोहोचवता येतील आणि पोलिसांनी पारधी यांच्या मनातील भीती कशा स्वरूपात कमी करता येईल या स्वरूपाचे विविध स्वरूपात मार्गदर्शन या ठिकाणी मान्य तहसीलदार साहेब आणि या ठिकाणचे PI यांच्या उपस्थितीमध्ये यवतमाळचे पोलीस अधीक्षक दिलीपराव भुजबळ पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जनजागृतीचा मेळावा आज पार पडलेला आहे.
महाराष्ट्र शासन आदिवासी सेवक सन्मान 2018, बंगाल येथे भारतीय भाषा परिषद 2011 असे 148 सन्मान नामदेव भोसले पुणे यांना पारधी समाज सेवेसाठी मिळाले आहेत. त्यांनी स्वतः एक अपत्य असलेल्या घटस्फोटित स्त्रीसोबत लग्न करून स्वतःच्या लग्नात समाजातील अनेक जुन्या त्रासदायक रूढी परंपरा चालीरीती मोडीत काढल्या आहेत. त्यांनी पारधी समाजावर पुस्तके लिहिली आहेत. दरम्यान बेड्यावरील वयोवृद्ध स्त्री पुरुषांना साडी, टोपी व शेला देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली.
पारधी तांडा, तालुका आर्णी या ठिकाणी नाशिकवरून आलेले शासन पुरस्कृत आदिवासी सेवक नामदेवरावजी भोसले तसेच पोलीस स्टेशन आर्णीचे ठाणेदार जाधव साहेब यांच्या सह पारधी बेड्यातील वस्तीला भेट देऊन त्या गावाची पाहणी केली, त्या लोकांसोबत चर्चा केली. चर्चा करत असताना त्या गावातील ज्या काही समस्या आहेत त्या समस्या त्यांच्याकडून जाणून घेतल्या आणि त्या समस्या सोडवण्याकरिता वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांच्या समस्या आहेत. पिण्याच्या पाण्याच्या समस्या आहेत, त्यांच्या घरकुलाच्या समस्या आहेत, गावातील अंतर्गत रस्त्याच्या समस्या आहेत, त्यासोबतच शाळेच्या संदर्भातही या ठिकाणी म्हणजे तक्रारी या ठिकाणी आहेत. या सर्व तक्रारी विविध विभागाशी चर्चा करून त्यांना त्या पारधी वस्तीतील ज्या समस्या आहेत त्या समस्या त्वरित म्हणजे सोडवण्याबाबत या ठिकाणी पाठपुरावा करण्यात येईल. तसेच येथील लोकांना उपजीविकेचं साधन म्हणून काही लोकांनी शेती अतिक्रमणाची शेती काढलेली आहे, परंतु आज रोजी प्रचलित शासन निर्णयानुसार म्हणजे त्यावर कारवाई करता येत नाही. परंतु भविष्यामध्ये जर कोणते असे शासनाचे निर्णय झाले किंवा शासन आदेश प्राप्त झाले तर त्यानुसार त्या लोकांच्या त्यासुद्धा अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करण्यात येईल. तसेच गावातील लोकांना सर्वांनी सामंजस्याने एकजुटीने राहावे, मुलांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणावं आणि चांगलं शिक्षण मिळावं यासाठी आपल्या मुलांना नियमित शाळेमध्ये पाठवण्याचं सुद्धा या ठिकाणी आपण त्या लोकांना विनंती केलेली आहे, जेणेकरून आपला या पारधी समाज विकासाच्या प्रवाहामध्ये येईल आणि इतर समाजाच्या सोबत सामंजस्यानं सुद्धा म्हणजे ते पुढे जातील. याबाबत या ठिकाणी लोकांशी हितगुज करून चर्चा करण्यात आली.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.